Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
शालार्थ आयडी घोटाळा, बोर्डाच्या सचिव डॉक्टर वैशाली जामदार यांना अटक. दोन हजार एकोणीसपासून बनावट शालार्थ आयडी तयार केले गेले. दोनशे अकरा प्राथमिक शिक्षक, दोन मुख्याध्यापक, अठरा कनिष्ठ लिपिक, तेरा शिपाई अशा दोनशे चव्वेचाळीस जणांना नियमबाह्य पद्धतीने वेतन, खोटे नियुक्तीपत्र जारी करून कोट्यवधी रुपयाचा शासकीय निधी उकळला. विभागीय शिक्षण उपसंचालक उल्हास नरड घोटाळ्याचा मुख्य सूत्रधार. शालार्थ आयडी घोटाळ्यात नागपूर पोलिसांतर्फे गठीत एस आय टीने आणखी एका मोठ्या अधिकाऱ्याला अटक केली आहे. नागपूर शिक्षण विभागाच्या माजी उपसंचालक व छत्रपती नगर विभागीय मंडळाच्या सचिव वैशाली जामदार यांना शुक्रवारी अटक करण्यात आली. या घोटाळ्यात अटक झालेल्या त्या पहिल्या महिला अधिकारी आहेत. गुरुवारीच पोलिसांनी नागपूर विभागीय मंडळाचे अध्यक्ष चिंतामण वंजारी यांना देखील अटक केली आहे. राज्यभर गाजत असलेल्या शिक्षक भरती आणि शालार्थ आयडी घोटाळ्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. आतापर्यंत शिक्षण विभागातील आठहून अधिक अधिकारी, कर्मचारी तसेच एका शिक्षिकेला अटक करण्यात आली आहे. मंगामने सांगितली मोठ्या अधिकाऱ्याची नावे. सदर पोलीस ठाण्याच्या पथकाने तीन दिवसाअगोदर लक्ष्मण उपसराम उपासराव मंघाम, वय वर्षे सत्तेचाळीस, वासंती अपार्टमेंट, आकाशी लेआउट, दाभा याला अटक केली होती. ती अगोदर तो अगोदर शिक्षण उपसंचालक कार्यालयात लिपिक होता. दोन हजार एकोणीस सालापासून तो बनावट शालार्थ आयडी तयार करत होता. यासाठी तो कार्यालयाच्या बाहेरील संगणकाचा वापर करत होता. त्याच्या चौकशीत त्याने अनेक मोठ्या अधिकाऱ्यांची नावे घेतली. दोन दिवसातच चिंतामण वंजारी यांना अटक करण्यात आली आहे. तर शुक्रवारी chhatrapati sambhaji naga येथून वैशाली जामदार यांना पोलिसांनी अटक केली. त्यांच्या चौकशीसाठी नागपुरात आणण्यात आलं होतं. या कारवाईमुळे आता राज्यभरातील अधिकारी हादरले आहेत. दरम्यान चिंतामण वंजारीला सत्तावीस मेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, chhatrapati sambhaji nagar.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.